संत ज्ञानेश्वरांनी या पावनभूमीमध्ये एका रेड्याच्या मुखातून वेद वदविले. या पावनभूमीतून obc आरक्षण बचाव हरकती अर्ज अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे, मला एक विश्वास आहे, ही भूमी संतांची आहे. हा तालुका छत्रपती शिवाजी राजांच्या जन्माने पावन झालेला आहे. इथल्या मातीला अन्याय, अत्याचार आणि सत्तेचा माज सहन होत नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये obc बचाव आंदोलन चालू आहे, परंतु सत्तेच्या माजाने सव्वीस जानेवारी रोजी संविधानाची जी हत्या केली, त्या हत्येच्या विरोधात एका संतांच्या भूमी भूमीतून आपण हे अभियान सुरू केलंय, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या अभियानाला सुरुवात ज्या क्रांतिकारक स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी केली, आज जरी आम्ही थोडे असलो, एक ना धड आणि भाराभर चिंध्या काय कामाच्या नाहीत. आपण स्वयंस्फूर्तीनं ह्या हरकती अर्ज अभियानाच्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहिलात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आज राज्यामध्ये जे प्रकार सुरू आहेत अतिशय निंदनीय प्रकार आहे. आम्ही लोकशाहीला आणि संविधानाला मानणारी माणसं आहोत. लोकशाही आणि संविधानाला मानत असताना संविधानाचीच जर पायमल्ली होत असेल, कायदेच जर सत्ताधारी लोक पायदळी तुडवत असतील, तर तुम्ही आणि आम्ही एकत्रित होणं ही काळाची गरज आहे. मी या व्यासपीठाच्या माध्यमातून लोकांना आव्हान करू इच्छितो, जात पात धर्म या सगळ्या गोष्टी गौण आहेत, त्या बाजूला ठेवा. ज्या संतांचं नाव मी घेतलं त्या संतांच्या अभंगात लिहिलंय, जे खळांची वेंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. आज एका बाजूला जातीयवादी शक्तींनी थैमान घातलंय आणि आज त्याच संतांच्या या पवित्र भूमीमध्ये सर्व अठरा पगड जाता जाती धर्माची लोक आपण एकत्रित येऊन संविधान तुडवणाऱ्या या लोकांच्या विरोधात आपण आज एल्गार उभा केलाय, याचा मला पण अभिमान वाटतो. आपल्या समाजामध्ये सुद्धा काही पाळीव प्राणी आहेत. प्रस्थापित लोकांनी काही पाळीव प्राणी पाळून ठेवलेत. या होणाऱ्या अभियानाला आपल्या समाजातील त्या पाळीव प्राण्यांना त्रास झालाय. थोड्या वेळापूर्वी मला एक फोन आला, मोठे पदाधिकारी आहेत, आपल्या समाजाचे आहेत, obc मधूनच आहेत, obc मतदारसंघातूनच निवडून गेलेत. अरे हाजी साहेब, तुम्ही जाणार का मेळाव्याला? म्हटलो हो. अरे म्हणलं तुम्ही तर प्रदेशवर कार्य कार्यकारिणीवर आहे, तुम्ही उपाध्यक्ष आहात आणि पक्षाचा अजेंडा तर तसा नाही. म्हणलं पक्ष ठेवा बाजूला, आज तुम्ही आणि आम्ही जर पक्ष सांभाळत बसलो तर मग obc बांधवांचं होणार काय? आज तुम्ही, मी, मुस्लिम समाज आणि इतर सतरा अठरा पगड जाती जमातीची लोक तीनशे छप्पन चौऱ्याहत्तर जाती जर वाचल्या तर संविधान वाचणार आहे. संविधानाचा जो मूळ गाभा आहे हा मूळ गाभा obc बांधव आहे. त्याच्यासाठी फक्त भाषण करून होणार नाही. मी माझ्यावरूनच सांगतो, भाषण करून होणार नाही, आम्हाला प्रत्यक्षात कृतीत उतरावं लागेल. आणि ह्या कृतीमध्ये उतरत असताना मी माझा मोठेपणा कुठंतरी बाजूला ठेवला पाहिजे, मी माझी पदं कुठंतरी बाजूला ठेवली पाहिजेत. आता यांनी मगाशी उल्लेख केला जुन्नर तालुक्याचे नेते, तसं पाहिलं तर मी, मला अभिमान वाटतो, मी मुस्लिम समाजाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि निवडून गेलोय, नियुक्ती नाही झालेली, निवडून गेलोय. ऑल इंडिया मुस्लिम obc ऑर्गनायझेशनचा राष्ट्रीय महासचिव आहे. आमचे नेत्यांचा फोटो आहे. आमचा मुस्लिम समाज पूर्णपणे obc बांधवांच्या मागे उभा आहे. मागे नव्हे तर बरोबर लाईनीत, मागे नको, मग ते कपडे सांभाळणारे काय माहीत कुठं जातात. तर मी स्वतः माझ्याबरोबर इम्रान भाई असतील, इतर समाजातील काही लोक असतील, आम्ही स्वतः तुमच्याबरोबर बरोबरीने, मागे नाही, बरोबरीने मी उभा आहे. एनी टाईम तुम्ही कधीही हाक मारा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. दुसरी गोष्ट अशी का आपण हे सगळं करत असताना आज मला असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या सभा होतात, महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे वातावरण बनवलं गेलंय, तर छत्रपती शिवाजी राजांच्या या पवित्र भूमीमध्ये का नाही एखादी अशी obc समाजाचा मेळावा घेण्यात यावा? का नाही भुजबळ साहेबांना, प्रकाश शेंडगे साहेबांना इथं बोलवावं? आपल्या लोकांचं जर सहकार्य असेल तर मला असं वाटलं मला असं वाटतं जे संयोजन करणारी जी लोक आहेत, संयोजक लोक आहेत, आम्ही आहोत, तर आम्ही ह्या लोकांना इथं तुमच्या अनुमतीनं ह्या लोकांना आम्ही इथं इन्व्हाइट करू शकतो. जर सर्व obc समाजाची जर परवानगी असेल तर जुन्नर तालुक्यात पण एक मोठा मेळावा झाला पाहिजे, तर त्याच्या संदर्भात आपण बसून त्याच्यावरती चर्चा करूया. दुसरी गोष्ट, कुणाला घाबरायची काय गरज नाही. माझं राजुरीत एकच घर आहे, माझं नामांतर केलं मन्यार, इथं मन्यार जास्त आहेत, मी एकटाच आतार आहे राजुरीत. आता राजुरीतले लोकांना माहिती आहे मी सगळ्यांना पुरून उरतो. पुरून उरतो ह्याचा अर्थ असं नाही साम दाम दंड भेद, ही संस्कृती आमची नाही. आम्ही कायद्याला मानणारी लोक आहोत, आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत, आम्ही मानवतेला मानणारी लोक आहोत. आणि जिथं तुम्ही मानवता तुमच्यामध्ये जिवंत ठेवाल, परमेश्वराची ती ती जी ताकद आहे ही तुमच्या मागे उभी राहते, तुम्हाला कोणी हरू शकत नाही. किती मोठा समाज असू द्या, किती मोठी ताकद असू द्या, तुमचा आत्मविश्वास तुमच्याबरोबर असेल तर तुम्हाला कोणी मागं सारू शकत नाही, तुम्हाला कोणी टक्कर देऊ शकत नाही. म्हणून आपण मनातून पहिल्यांदा हे काढून टाका का आम्ही इतकेच, तुम्ही इतके नाही, तुम्ही जुन्नर तालुक्यात साठ टक्के आहे, साठ सहावरती शून्य, समोर चाळीस आहे आणि तुम्ही साठ आहे. फक्त तुमच्यावरती अतिक्रमण का गेलं, का केलं गेलं जाते का तुम्ही संघटित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, आज संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आज या घडीला जर आम्ही संघर्ष केला नाही तर आमचं अस्तित्व या भारतातून, या महाराष्ट्रातून, या जुन्नर तालुक्यातून संपल्याशिवाय राहणार नाही. आणि येणारी जी आमची पिढी आहे ही तुम्हाला आणि मला माफ करणार नाही. म्हणून मी सिरियसली तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मोठमोठ्या गप्पा मारू नका, तंबाखू चोळून फक्त भाषणं ठोकू नका, तुम्ही प्रत्यक्षात कृतीमध्ये या. आम्ही पूर्ण ताकदीनिशी, मग डोके साहेब असतील, जीवन शिंदे असतील, मी असेल, अजूनही समाजातील बरीच लोक आहेत, ही लोक सर्व लोक तुमच्याबरोबर ताकदीनं उभं राहू. जर कोणी तुम्हाला आर केले तर तुम्ही शांत बसा, बाकीचं काय करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने करू. राहिली गोष्ट, कुणाचं सारखं सारखं नाव घेऊन त्याला मोठं करायचं नसतं, कधीच मोठं करायचं नाही. काय ज्या लोकांची नावं तुम्ही इथं घेता, ह्या लोकांची लायकी आहे का आपल्या व्यासपीठावरती नाव घ्यायची?
नाही ना, नाही आहे लायकी. मग तो आळेफाट्याचा असो, आळ्याचा असो किंवा कोणता कर असो किंवा कोणी अजून कोणी असो, नाहीये. ह्या लोकांना उत्तरं देऊन ह्या लोकांना मोठं करू नका. आपल्याला काय करायचंय, आपली मुवमेंट आपल्याला कशी चालवायची ह्याच्यावरती विचार करा. आणि मी संयोजन समितीचं आभार मानतो. याच्यासाठी मी परवा सांगितलं की जी मीटिंग झाली त्याच्यात मी सांगितलं का ही ऐतिहासिक मीटिंग आहे. मी इतक्या दिवस बोंबलून बोंबलून सांगत होतो, अरे तुम्ही मुस्लिम समाजाला विश्वासात घ्या, मुसलमानांचा वाद फक्त मतांसाठी, भाई भाई बिटकुळीसारखा फुगतो, अहो पण त्या भाईला मुवमेंटमध्ये घ्या, त्याला कुठं तिथं समाजामध्ये प्रवाहात आणा, मग म्हणायचं मुस्लिम समाज प्रवाहात येतच नाही. अहो मुस्लिम समाजामध्ये ते गट्स आहेत पण तुम्हीच येऊन देत नाही. आज हे जे वातावरण बघितलं जात, थोडंसं कडू बोलतोय, जे वातावरण बघितलं जातं मुस्लिम समाजाच्या विरोधातलं, कोण पुढे येतो? ज्यांच्या विरोधात आम्ही बोलतोय ही लोक पुढे नाहीत, आम्हीच पुढे आहेत. तो थोडंसं जरा हे जे टाळकं आहे ना परमेश्वराने दिलेलं, याला थोडंसं थंड ठेवा, शाबूत ठेवा. आणि आपण कुणाबरोबर लढतोय, आपण कुणाबरोबर बोलतोय, आपण कुणाच्या विरोधात बोलतोय, वेळ आल्यानंतर कोण आपल्याला सहकार्य करणार आहे हे ओळखा. आपली आपली माणसं पहा. ज्यावेळेस आपण मुस्लिम, आपण ज्यावेळेस obc समाज म्हणतो तर बाकीच्या सर्व जातीपाती बाजूला ठेवा, obc म्हणून सर्वजण एकत्र या. आणि ही अस्तित्वाची लढाई आहे. या अस्तित्वाच्या लढाईमध्ये सर्वसामान्य माणसाला विश्वासात घ्या. आणि या अस्तित्वाच्या लढाईमध्ये जर आपण हरलो तर आपण सर्वस्व आपण संपलो समजायचं. येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि येणाऱ्या पिढीने जर आपलं नाव काढायचं ठरलं ठरवलं तर आज आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही. संयोजकांनी मला बोलायची संधी दिली, आपण माझे काही कडू शब्द पण ऐकले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय obc.